नमस्कार मंडळी, मी तृप्ती, Shubham Rotey यावर आपले खूप खूप स्वागत आहे. आला आला दिवाळीचा सण, घेऊन तुमच्या आयुष्यात आनंदाचे क्षण. दिव्यांनी उजळून निघाली सृष्टी, धन्वंतरीची कायम राहो तुम्हावर कृपादृष्टी. धनत्रयोदशीच्या निमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण धनतेरसची पूजा कशी करावी, त्यासाठी लागणारं साहित्य, पूजेची मांडणी, पूजेचे शुभमुहूर्त आणि पूजेचा मंत्र याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. धनतेरस हा दिवाळीचा पहिला दिवस असतो. 18 ऑक्टोबर 2025 शनिवार रोजी धनतेरस आहे. याला धनत्रयोदशी असेही म्हणतात, जो धन आणि समृद्धीशी संबंधित आहे. या दिवशी भगवान धन्वंतरी, देवी लक्ष्मी आणि कुबेर यांची पूजा केली जाते. असं म्हणतात की या दिवशी सोनं, चांदी किंवा नवीन भांडी विकत घेतल्याने घरात सुख समृद्धी येते. पूजेसाठी आपल्याला कोणकोणतं साहित्य लागेल ते पाहूया. गणेश, लक्ष्मी, कुबेर, धन्वंतरी या देवांची मूर्ती किंवा फोटो घ्या. पाणी ठेवण्यासाठी तांब्या किंवा पळी वापरा. दिवा आणि वाती टाकून तेलाचा दिवा घ्या. 5-7 पणत्या घ्या. अक्षतांसाठी तांदूळ, हळद कुंकू, झेंडू, गुलाब किंवा इतर फुलं घ्या. सफरचंद, केळी, सीताफळ इत्यादी फळे घ्या. नैवेद्यामध्ये लाडू, पेढे किंवा गोड पदार्थ, खोबरं, गूळ, पंचामृतसाठी दूध, दही, तूप, मध, साखर, तुळशीपत्र, नारळ, पानाचा विडा, दक्षिणा म्हणून काही नाणी किंवा नोटा, नवीन भांडी किंवा दागिने जे तुम्ही धनतेरससाठी विकत घेतले असतील किंवा घरातील किमती वस्तू जसे की दागिने, पैसे किंवा बँकेचे पासबुक. हे झाले आपले साहित्य. चला तर आपण जाणून घेऊया धनत्रयोदशीचे पूजेचा शुभ मुहूर्त. पूजेचा शुभ मुहूर्त 18 ऑक्टोबर 2025 शनिवार रोजी संध्याकाळी 7:16 पासून ते रात्री 8:20 पर्यंत असेल. ब्रह्ममुहूर्त सकाळी 4:43 पासून ते 5:33 पर्यंत. अभिजित मुहूर्त सकाळी 11:43 पासून ते दुपारी 12:29 पर्यंत. प्रदोष काळ संध्याकाळी 5:48 पासून ते रात्री 8:20 पर्यंत. वृषभ काळ संध्याकाळी 7:16 पासून ते रात्री 9:11 पर्यंत. तर हे झाले आपले पूजेचे शुभ मुहूर्त. आता आपण बघणार आहोत पूजा कशी मांडावी. सर्वात आधी पूजा करण्याची जागा स्वच्छ करून घ्या. चौरंग किंवा पाट, त्यावर स्वच्छ वस्त्र अंथरा. पाटावर मध्यभागी तांदळाची छोटी रांगोळी काढा. मध्यभागी तांब्याचा कलश ठेवा. त्यात पाणी, सुपारी, नाणं, फुलं आणि आंब्याची पानं घालून त्यावर नारळ ठेवा. नंतर देवी लक्ष्मीची मूर्ती, गणपती, कुबेर, धन्वंतरी यांचा फोटो किंवा मूर्ती ठेवा. मूर्तीच्या समोर तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावा. आजूबाजूला पणत्या लावा. हळद, कुंकू, फुलं, फळं, नैवेद्य व्यवस्थित मांडा. नवीन घेतलेली भांडी, दागिने किंवा इतर वस्तू मूर्तीच्या समोर ठेवा.
तसेच घरातील किमती वस्तू, पैसे, बँकेचे पासबुक ठेवा. ही झाली आपली पूजा मांडणी. आता आपण पूजा विधी आणि मंत्र पाहूया. उजव्या हातात थोडे पाणी, अक्षता आणि फुलं घेऊन आपल्या मनातील इच्छा व्यक्त करा आणि म्हणा की आपली ही पूजा धन्वंतरी, कुबेर आणि लक्ष्मी मातेच्या कृपेसाठी करत आहात. प्रथम भगवान धन्वंतरीचे आवाहन करा. त्यांना चंदन, हळद, कुंकू, अक्षता, फुले आणि तुळशीचे पाने अर्पण करा. धूपदीप लावा आणि नैवेद्य दाखवा. हा मंत्र म्हणा, ओम नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वंतराय अमृत कलश हस्ताय सर्व भय विनाशाय सर्व रोग निवारणाय त्रैलोक्यपथाय त्रैलोक्यनिधये श्री महाविष्णू स्वरूप श्री धन्वंतरी स्वरूप श्री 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 औषध चक्राय नमः. कुबेरांचे आवाहन करा. त्यांना चंदन, हळद, कुंकू, अक्षता, फुले अर्पण करा. हा मंत्र म्हणा, ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्य धीपतये धनधान्य समृद्धी मे देही दापय स्वाहा. लक्ष्मी मातेचे आवाहन करा. त्यांना चंदन, हळद, कुंकू, अक्षता, फुले, कमळाचे फूल असल्यास अर्पण करा. धूप दीप लावा आणि नैवेद्य दाखवा. पैशाच्या जागी किंवा तिजोरीजवळ पूजा करा. नवीन भांडी किंवा दागिने खरेदी केले असल्यास ती पूजेत ठेवा. हा मंत्र म्हणा, ओम श्री ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्ये स्वाहा किंवा ओम महालक्ष्मी नमः. धन्वंतरी, कुबेर आणि लक्ष्मी मातेची आरती करा. सर्वांना प्रसाद वाटप करा. ही झाली धनतेरस पूजेची एक सोपी पद्धत. धनतेरसच्या दिवशी खरेदी करण्यासाठी अनेक शुभ वस्तू आहेत, ज्या घरात समृद्धी आणि सौभाग्य आणतात असे मानले जाते. नंबर 1, धातूची भांडी. धनतेरसच्या दिवशी भांडी खरेदी करणे खूप शुभ मानले जाते, विशेषतः पितळ किंवा तांब्याची भांडी. असे मानले जाते की यामुळे घरात सुख समृद्धी येते. नवीन भांडी घरात आणताना ती रिकामी न आणता त्यात तांदूळ किंवा इतर धान्य भरून आणावीत. नंबर 2, सोने किंवा चांदी. सोने किंवा चांदी खरेदी करणे हे धनतेरसच्या दिवशी सर्वात शुभ मानले जाते. या दिवशी सोने चांदी खरेदी केल्याने घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही असे मानले जाते. यासोबतच लक्ष्मी देवीचा आशीर्वाद सदैव राहतो. नंबर 3, धान्य. या दिवशी गहू, तांदूळ, डाळी यांसारखी धान्य खरेदी करणे शुभ मानले जाते. असे केल्याने घरात अन्नधान्याची कमतरता भासत नाही असे मानले जाते. नंबर 4, केरसुनी. धनतेरसच्या दिवशी केरसुनी खरेदी करणे हे अत्यंत शुभ मानले जाते. असे म्हणतात की केरसुनी घरातून नकारात्मक ऊर्जा दूर करून घरात सकारात्मकता आणते. यामुळे घरात सुख समृद्धी टिकून राहते. चला तर पाहूया यमदीपदान कसे करावे. धनतेरसच्या दिवशी यमदीपदान प्रदोष काळात सूर्यास्तानंतर लगेच करावे. हे दीपदान यमराजाला प्रसन्न करण्यासाठी केले जाते, ज्यामुळे अकाली मृत्यूपासून संरक्षण मिळते अशी मान्यता आहे. साहित्य: एक कणकेचा गव्हाचा पिठाचा दिवा, तिळाचे तेल, कापसाची वात, थोडे तीळ, पाणी आणि एक नवीन मातीचा दिवा. कणकेचा दिवा तयार करा. यामध्ये तिळाचे तेल घालून कापसाची वात ठेवा. हा दिवा घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर शक्यतो उजव्या बाजूला जमिनीवर ठेवा. काही लोक तुळशीजवळ किंवा घराच्या दक्षिणेकडील दिशेलाही ठेवतात.
यम ही दक्षिणेची दिशा आहे, म्हणून दिवा लावताना आपले तोंड दक्षिणेकडे असावे. दिवा विझू नये याची काळजी घ्यावी. हे दीपदान कुटुंबातील प्रमुख पुरुष सदस्याने करावे अशी परंपरा आहे. दिवा लावताना खालील मंत्र म्हणावा. मृत्युना पाशदंडभ्याम कालेन च मया सह त्रयोदशां दीपदानात सूर्यजः प्रियता मम. याचा अर्थ असा की धनत्रयोदशीला हे दीपदान केल्याने मृत्यूच्या पाशातून आणि काळाच्या दंडापासून माझी सुटका हो आणि यमराज माझ्यावर प्रसन्न होत. आज मी तुम्हाला धनतेरसच्या दिवशी लावायचा एक चमत्कारी दिव्याबद्दल सांगणार आहे. तो आहे चौमुखी दिवा. चौमुखी दिवा म्हणजे 4 वाती असलेला दिवा, ज्याच्या चारही दिशांना प्रकाश असतो. हा दिवा फक्त प्रकाश देत नाही, तर तो तुमच्या जीवनातील अंधार दूर करून सुख, समृद्धी, आरोग्य आणि सौभाग्याचा मार्ग मोकळा करतो. चला तर मग जाणून घेऊया या दिव्याचे महत्त्व आणि तो कसा लावावा. चौमुखी दिवा तयार करणे खूप सोपे आहे. यासाठी तुम्हाला लागेल एक मातीचा किंवा पितळेचा चौमुखी दिवा. तुम्ही घरगुती वाटी वापरूनही 4 वाती लावू शकता. शुद्ध तूप, गाईचे तूप अधिक शुभ मानले जाते. 4 कापसाच्या वाती, थोडी अक्षता, एक छोटी प्लेट किंवा तामणं. सर्वप्रथम दिव्याला स्वच्छ करून घ्या. प्लेटमध्ये थोडे तांदूळ ठेवा, यावर दिवा ठेवा. दिव्यात शुद्ध तूप भरा. चारही दिशांना 4 वाती लावा. आता आपला चमत्कारी चौमुखी दिवा तयार आहे. दिवा कुठे आणि कधी ठेवावा हा प्रश्न सर्वांनाच पडला असेल. चला तर मग बघूया हा दिवा कुठे ठेवावा. धनतेरसच्या दिवशी सायंकाळी प्रदोष काळात हा दिवा लावणे सर्वात शुभ मानले जाते. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ उंबरठ्याच्या आतल्या बाजूला हा दिवा ठेवा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा आणि लक्ष्मीचा वास होतो. आपल्या पूजा कक्षात किंवा लक्ष्मी कुबेर यांच्या मूर्तीसमोर ठेवा. जर तुमच्या घरी तुळशी वृंदावन असेल तर तिथेही हा दिवा ठेवू शकता. दिवा लावताना ओम धन्वंतराय नमः किंवा ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करा. चौमुखी दिव्याचे फायदे. या एका दिव्याने तुमच्या आयुष्यात काय चमत्कार घडू शकतात ते ऐका. नंबर 1, धनवृद्धी. हा दिवा लावल्याने घरात लक्ष्मीचा वास होतो आणि धनधान्याची वृद्धी होते. आर्थिक अडचणी दूर होतात. नंबर 2, उत्तम आरोग्य. भगवान धन्वंतरीच्या कृपेने कुटुंबातील सदस्यांना आरोग्य लाभते, जुनाट आजार बरे होतात. नंबर 3, सकारात्मक ऊर्जा. चौमुखी दिवा चारही दिशांना प्रकाश पसरवतो, ज्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मकतेचा संचार होतो. नंबर 4, सौभाग्य आणि यश. हा दिवा लावल्याने घरात सुखशांती येते, कुटुंबात एकोपा वाढतो आणि प्रत्येक कार्यात यश मिळते. नंबर 5, वाईट शक्तींपासून संरक्षण. या दिव्याच्या तेजाने वाईट शक्ती आणि नकारात्मक प्रभाव घरापासून दूर राहतात. तर मित्रांनो, ही झाली धनतेरसची संपूर्ण माहिती. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट्स करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड शेअर करा. जर तुम्ही आमचा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला पाहत असाल तर पेजला फॉलो करा. धन्यवाद.